क्यों नए लग रहे है ये धरती गगन, मैंने पूछा तो बोली ये पगली पवन, प्यार हुआ चुपके से, ये क्या हुआ चुपके से. तुम्हाला कोणाकोणाला आवडते मला हे गाणं सांगा कमेंटमध्ये. आणि आज मस्तपैकी बेत केला बरं का खिचडीचा. हे बघा, बघू शकता हे का, छानपैकी खिचडीचा बेत केलाय. पण आता मला लागत होतं तूप, थोडं तूप संपलंय, म्हणलं तूप घ्यावा थोडं, पण आता काय करू, तूप संपलं. हे बघा आहे का, म्हणलं चला मीच खाते, असंच खाते आता, जाऊ दे, आहे का खरं का खोटं भानू म्हणू. तर या सगळ्या जणी मस्तपैकी आपण सकाळी सकाळी आज बेत झणझणीत केला आहे. तुम्ही म्हणता संगीता खिचडीसोबत भाकर, तर हो मी खाते भाकर खिचडीसोबत, मला आवडती. ते नुसतं भात म्हणलं ना तर काय ते भात खाल्ला की नुसतं गेलं मुतायला की फुल झालं पोट खाली, आहे की नाही, अशी गोष्ट असते. त्याच्यामुळं आपलं थोडंफार कधी कधी हलकं पण खायला पाहिजे, असं काय नाही म्हणा. तुम्हाला दाखवते मी खाऊन. काय आहा काय भारी झालं.
वा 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 वा. अरे कधीतरी मन मला दाजी जेवायला या का काय. हा हा, कधी पहा तिचं तोंड त्या बकरीसारखं चालूच आहे, ती मेंढी नाही का तिच्यासारखं चालूच आहे. आणि म्हणते दाजी मग हे दुखायलंय, दाजी मग ते दुखायलंय. अहो दिवसात मी एक बार जेवतोय भाऊ. हा कधी पहा तिचं तोंड चालूच आहे असं. हा फोन तर लावायचा का दाजी या जेवायला म्हणून, कामात सुट्टी झाली की नाही झाली. हा अरे एवढं वेळ नाही केलं पाहिजे.
तुम्ही बिझी झाला, बिझी माणूस आहात तुम्ही, आमदार तुम्ही.
मी का तू येस फिर फिर साहेब पाय दुखू राहिले मग आली काम करू करू.
आमदार होय, खरे.
हा पण एखादी म्हणते दाजी जेवायला या बरं, कशाचं मला जेवायचा विषय काहीच नाही.
ये.
पण बाईचा असं सुरे गुपू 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 गुपू.
दाजी मला भूक लागती, मला काम करावं लागतं.
अरे एवढं तरी कोण बाई खादाड्यासारखं करतीस.
दाजी दुखतंय मग.
हा काय दुखतंय पहा ना, काय खराब झाली तिची, पाहते काय गाला आतमध्ये गेली अशी अशी गाला आतमध्ये गेली तिची. हा अरे खादाडे लाज वाटते का तुला?
दाजी मला आलेले.
एवढं बी नसतंय. आवाज बंद कर ना आता, आवाज बंद कर ना. हा बरंच कोणी होतीस तरी कुत्र्याच्या पिल्यासारखं.
दाजी खिचडी खायले तुम्ही लय ताण देत का दाजी मला.
तर मला फोन करण्याला असं सांग ना तू जेवायच्या टायमाला. हा, मला माझं दाजी या जेवायला म्हणून.
मला वाटलं होतं तुम्ही असे मला ताण देता म्हणून तुम्हाला फोन नाही लावला मी. खरी गोष्ट सांगा.
असं आहे का? बर.
तेच म्हणलं माणसाला काम करावं लागते, मला काम करावं लागते काम.
अरे रे जळतीस माझ्यावर तू जळकी.
अहो मला काम करावं लागते, काय समजलं, मी काम करते म्हणून भूक लागते मला. किती खराब झाली बघा, माझे हातपाय बघा, माझा चेहरा बघा किती सुकला आहे बघा, मी किती कोमल.
अरे बस ना, खोटं बोलणं, खोटं बोलणं बंद कर ना, चुकलीस काय याची.
म्हणतात कम तुम्ही मला होय हो?
हं?
कम हात तो भाकर खायला येतं आणायला लागले काय नाही काय नाही होय. हा हा एक तर खिमा आणा म्हणले होते आणि कलीजी फ्राय आणा म्हणले होते, आणली नाही काय नाही. तुम्हाला वाटत नाही का हो तुम्हाला माझ्यावर प्यार आणा ना जसा तरी प्यार माझ्यावर.
हो प्यार आणतो ना बाई, केलंस ना बरोबर मला.
काय केलंय थोडं तरी प्यार करीत नाही हे माणूस मला. हा म्हणलं दाजी खिमा आणा नाही तर मग कलीजी फ्राय आणा.
हो.
कसलो काय.
उद्यापासून आता हे तरी मसाले भात आहे, पण उद्यापासून आळणी भात काय ढवा शिपीत, हे सांगतो तुला.
हो हो.
हा. हा मग असं खाऊ खाऊ तुला तोंड बिणी सुटलंय ना, कुंकडे बघायलास ना तू.
दाजी तुम्ही सांगा, तुम्हाला माहिती आहे मी किती नाजूक आहे तर.
नाही लय नाजूक करीस तू.
किती नाजूक, किती नाजूक आहे मी तुम्हाला माहिती आहे मी किती भाकर खाते, तुम्हाला पण माहिती आहे मी किती भाकर खाते.
नाही नाही लयच नाजूक करीस. सकाळपासून खाती किती भाकर आहे का, सकाळपासून चरती ती.
अहो मला एकटी नाही होत खाणं म्हणून मी कोर कोर खाते दिवसभर.
नाही दोन दोन घास. आम्ही कधी आलो घरी तर खाताना दिसतीस मला काही. हा
तरी पण हा बघा यायला सकाळी म्हणलं होतं काय माहिती आहे का दाजी थोडं तरी काय चकना आणा खायला, पण कशाचं कशाचं नाहीच आणलं तर नाहीच आणलं. माणसाने कदरच नाही माहीत असेल तरी कदर थोडी तरी कदर नाही. लोक बघा बायको प्यार करतात तर बायकाला काय काय आणतात खायला, आणि तुम्ही मला प्यार,
हो एवढ्या दांड्याने लोक हाणतात बायकाला.
हे मला प्यार करते तर असं ताणे देत.
मला बोलू नको आजपासून हा बरं का. आणि गिळ तू गिळ आता मला बघ, मी कधी आणतो ना खातो किंवा आणतो मला, मी जातो, मी नाही तिकडेच खाऊन येतो आणि तुला हाताचा वाज दाखल असा. हा
दाजी तुम्ही किती चांगलेत ना हो. खरंच दाजी तुम्ही लय चांगले.
हो लय चांगलं आहे. काहीतरी आले असं सांगायची.
दाजी तुम्ही असे चांगलं तर असे चांगलं, तुम्हाला काय सांगू, जगामध्ये कोणतंच असं नवरा नाही जसे तुम्ही चांगला. एक बिर्याणी घेऊन यायचं दाजी, चिकन बिर्याणी मस्त पैकी. त्याच्यासोबत काय आणसाल माहिती आहे ना? माहिती आहे काय आणसाल?
पाहिलं का काय घुली ती मला गोडीनं, जसं गोडीने कोण नाही बोलत जेवायला मला दाजी या म्हणून.
खिचडी होती ना, मी म्हणलं आता कसं आहे माहिती आहे का दाजी येते सोबत, म्हणलं आपण मस्तपैकी हॉटेलला जाऊ काहीतरी खाऊ म्हणलं, खिमा बिमा बिर्याणी आहे की नाही, म्हणून थोडी खाऊन पाहतो थोडी.
हा खिचडी खिचडी हा हा हम्म. हो हो
तुम्हाला तर माहिती आहे तसं मा किती जीव आहे तुमचा, किती जीव आहे तुमच्या यात.
नाही नाही लय जीव आहे. इतका जीव आहे बरं का, तर मी सर खाऊन बसती.
तुम्हाला तशाच बायका पाहिजे होत्या. मी तुम्हाला जीव लावते मी तुमची मिळून.
अशा अशा खानानी पाहिजे त्या खानानी.
अहो तुमची मिळवणी आहे, मी सक्की साली मिळवणी तुमच्यावाली. हा म्हणून तुम्हाला एवढा जीव लावते. होय हा
बरं, तर मी काय करतो, मी तिकडे जेवून येतो.
पाय दाबत होते रात्रीच्याला तर फटकन दिशेने लात मारली मला. मला म्हणजे तर मी पाय दाबायला होते बरं का. मग आता जातोय माणसाचा खिशाकडे हात जातोय का नाही पाय दाबायला सांगा बरं.
तर पाय दाबत ना, हे खिशाकडे काय चापायचं असं असं खिसे चापायला लागली. हा
जातोय असा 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 हात जात नाही का खिशाकडे? तुम्ही सांगा बरं भाव. आता जे ताई साहेब दाबीत असते त्याच्या नवऱ्याचे पाय जातोय का नाही असा असा?
हा, त्याला सांग म्हणा ताई साहेब आले की बाबा तुम्ही असे पाय दाबून खिशाकडे हात घाल जा आणि पैसे काढून घे जा म्हणा. तसं ही करती बा. घे आता, मी येतो तिकडे जेवून आता.
जेवा ना हो थोडं थोडं.
नाही नाही, जेवतो. हा तो मी थोडंसं तुला नुसतं हाताचा वास बी दाखवतो पोट भरण.
माय हो
हो.
दाजी असं ना करू मला ना, मला पण द्यावं दाजी थोडंफार तरी वाटलंच तर तुमच्या पाय दाबीन डोकं दाबीन ते भांडण.
नाही नाही, जेव जेव जेव. हा हा
म्हणून म्हणते मेवण्या संग कधीच लग्न नका करू. मेवणा आहे ना लई निष्ठुर राहतो खरं सांगायला. कदर नसती व मेवणीच्या प्यारची कदर नसती थोडी पण नाही. ह्या माणसाला तशी मी थोडी पण कदर नाही. मेवणी म्हणून अहो दुसऱ्याच्या बायका घर सोडून जायचं, नवऱ्याला सोडून माहेर जातात बायका, येत नाही महिना महिना दोन दोन महिने. नवरा काय खात असेल काय करत असेल त्याला काय कदर नाही. अहो मला एवढी कदर आहे तुम्हाला काय सांगू. एक दिवस सुद्धा सोडून जात नाही दाजीला, एक दिवस सुद्धा. एवढा प्यार आहे माझ्या मनामध्ये दाजीसाठी. तर मी गेले तर मला आठवण येते दाजी तिकडं काय खात असते बिचारे उपाशी असते. पळत पळत येते बिना रिक्षाचं बिना गाडीचं. हा तुम्ही सांगा भांड बहीण किती जीव आहे मा, कदर नाही. मी पण जाऊन खाणे हॉटेलमध्ये, मला काय करायचं. पैसे द्या मला 200 रुपये दाजी,
हा,
पैसे द्या 200 रुपये, मी जाईन हॉटेलमध्ये खाईन.
खाऊ नको तू, पुन्हा म्हणजे पोट दुखते रात्याला.
का नाही दुखत मग पोट बस का?
त्या किती आठ तुझी रात्रीभर
त्या दिवशी तुम्ही शिळी बिर्याणी खाऊ घातली मला, मला माहित नाही का? त्याला मला ते हॉटेलमध्ये नका जाऊ म्हणलं, जाऊ आपण दुसऱ्या दुकान नाही म्हणे, ती चांगली हॉटेल हटकून नेले तिथे मला शिळी बिर्याणी खाऊ घातली या माणसाने. रातभर मग पोट दुखलंय माहिती आहे का? दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊ आपण त्याच्यात.
त्यात हॉटेल गुन्हे तुला.